साधारणतः ही घटना पालघर रेल्वे स्थानकामध्ये साडेपाच वाजता घडली. मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या मेन लाईनवरती मालगाडीचे डबे घसरलेले आहेत, त्याच्यामुळे मुंबईकडे जाणारी अप लाईन ही पूर्णपणे बंद झालेली आहे आणि सुरक्षेच्या दृष्टीने डाऊन लाईन म्हणजे गुजरातकडे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्या नियंत्रणात सोडल्या जात आहेत. त्याच्यानंतर डाऊन लाईनवरती मेल एक्सप्रेसना काही मेल एक्सप्रेसना विरार ते डहाणू रोड येथे सर्व स्थानकांवरती थांबे देऊन प्रवाशाला दिलासा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही सातत्याने मागणी अशी करतो की मुंबईच्या दिशेने जाणारे जे बोईसर एम I D सीतले पालघरचे जे कर्मचारी आहेत, चाकरमानी आहेत, त्यांच्यासाठी किमान पुढील जे स्थानक आहे केळवा रोड, त्या केळवा रोडवरनं एखादी गाडी रिटर्न मुंबईच्या दिशेने सोडल्यास प्रवाशांना खूप फायदा होणार आहे. आता तात्पुरत्या स्वरूपामध्ये महाराष्ट्र राज्य महामंडळाने काही बसेस सोडलेल्या आहेत, पण हायवे आपल्याला माहिती आहे की हायवेवरती काम सुरू असल्यामुळे हायवेवरती जाम आहे, त्याच्यामुळे तो सुद्धा जो उपाय आहे तो फारसा प्रभावी होता दिसत नाही आहे. पण आम्ही प्रवासी संघटनेच्या वतीने आम्ही मागणी करतोय की केळवा रोडवरनं एखादी गाडी पुन्हा मुंबईच्या दिशेने सोडता येईल का, यासाठी चाचपणी करा आणि जर होत असेल, शक्य असेल तर लवकरात लवकर गाडी सोडा, जेणेकरून चाकरमानी आपल्या वेळेत आपल्या घरी पोहोचतील किंवा आपल्या त्यांच्या निश्चित स्थळी पोहोचतील. निदान तेवढा तरी प्रवाशांना एक दिलासा मिळू शकेल.
साधारणतः दादा, दुरुस्तीसाठी किती वेळ लागू शकतो काय?
दुरुस्ती मला वाटतं ही पूर्ण रात्रभर चालणारी प्रोसेस आहे, कारण ज्या पद्धतीमध्ये जे डॅमेज झालेले आहेत, स्लीपर वगैरे बाजूला झालेले आहेत, तर त्याच्यासाठी ॲक्सिडेंट रिलीफ ट्रेन येऊ शकतं, त्याच्यानंतर टेक्निकल लोकं येऊ शकतात आणि तज्ज्ञ लोकं आल्यानंतर तज्ज्ञ लोकांच्या मार्गदर्शनाखाली ते पुढचं कार्य सुरू होणार आहे. त्याच्यामुळे निश्चित त्याला वेळ लागणार आहे. ह्या ग- त्यामुळे तात्पुरत्या स्वरूपामध्ये आम्ही जी पुन्हा एक मागणी करतोय की एक केळवा रोडवरनं मुंबईच्या दिशेने एक गाडी सोडण्यात यावी.